आपल्याला उल्ले साहेबांचं ऐकायचंय ताई साहेबांचं ऐकायचंय मी या निमित्ताने आपल्याला एवढं सांगेल की आज गेली तीस पस्तीस वर्षे राजकारण करत असताना फक्त सर्वसामान्यासाठी आजपर्यंत झगडलो त्यांना न्याय द्यायची भूमिका केली आणि म्हणूनच आज पंचवीस तीस वर्ष झालं तुम्ही माझ्यासोबत काम करताय ह्याचा मला सार्थ अभिमान आहे मित्रांनो लक्षात ठेवा कारण मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे सर्वसामान्य कुटुंबातला आहे परंतु तुम्ही कधीही माझी पाठ सोडली नाही याचा मला खरोखरच गर्व वाटतो कारण आज अनेक वर्ष झाली पाठीमागच्या पाच वर्षामध्ये तुम्ही मला काम करण्याची संधी दिली त्या संधीचं सोहळं करण्याचं काम मी तुमच्या साक्षीनं केलेलं आहे या गोष्टीला तुम्ही जाव तुम्ही साक्षीदार आहात आणि या पाच वर्षामध्ये पराभूत झालो हरलो म्हणून मी मैदान सोडून पळून गेलेलो नाही प्रत्येक दिवसाला सर्वसामान्याच्या सेवेला हजर राहिलेलो आहे आज जे जा आमदार झालते ते तुला सांगतो पैशावरती झालते ते जनतेच्या मतावर झाले नव्हते एवढं लक्षात ठेवा आणि म्हणून आज भविष्यकाळामध्ये परत वाटतं आबाशिवाय पर्याय नाही आपण आबालाच निवडून द्यायचं आणि मग याची कारण काय तर आठ दिवसाला कधीतरी मुंगसासारखं तोंड देऊन हे महाशय जात होते आज ही ती परिस्थिती आहे आणि आज ज्या कामाला मंजुऱ्या नाही त्या अशा कामांचे हे महाशय उद्घाटन करत फिरत आहेत त्यांच्या मनाला काय वाटतं का नाही हे मी सांगू शकत नाही परंतु आज या ठिकाणी या, या या ठिकाणी मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे आमचे विभागाचे खासदार आहेत ताई आहेत साहेब आहेत आम्हाला कुकडीचं पाणी जवळजवळ साठ एम सी साहेब पाणी कुकडीचं करमाळा तालुक्याला पाचशे एम टी सुम सी एफ टी सुद्धा आमच्या तालुक्याला मिळत नाही अनेक वर्षापासून आमचा तालुका या साठ साठ एम सी पाण्यापासून वंचित आहे ही वस्तू आहे आणि हे करमाळ तालुक्यापासून दोनशे एकोणपन्नास किलोमीटरवरनं पाणी येतं आहे आपल्या जर दडातनं पाणी सोडलं तर जिथं मोटरातनं पडतं ते पुढं तुम्हाला सांगतो खालच्या बाजूला तेवढं पाणी येत मिळत नाही दादा सोर्स मग साहेब आम्हाला हे पाणी जर दोनशे एकोणपन्नास किलोमीटरवरून जर येत असेल तर आमच्यापर्यंत किती येत असेल या गोष्टीचा सा ताईसाहेबांनी विचार करावा आणि भविष्य गावामध्ये हे जे पाणी आहे ते आमच्या तालुक्याला कुकडीच्या उकडीतून हे जे का परत चासकमान कमान ही जी काय वरची ही आहेत धरणं आहेत त्यांच्यातलं पाणी हे आम्हाला खाली येतं तर ते खाली कुकडीच्या माध्यमातून आम्हाला न देता उजनीत जर ते पाणी आमचं हक्काचं सोडलं तर त्याच्यावरती आम्ही तुम्हाला सांगतो उपसा सिंचन योजना करू तुमच्या आशीर्वादाने ती पूर्णत्वास घेऊ आणि आमच्या तालुक्याला सुजलम सुखलम करू अशी आमची भूमिका भूमिका आहे जे आमच्या तालुक्यामधून जे उजनीचं धरण भरल्यानंतर जवळजवळ शंभर ते सवाशे टी एम सी पाणी वाहून जातं आणि मग जे चार महिने पाणी वाहून जाणारं आहे ते पाणी आम्हाला उचलण्याची परवानगी द्यावी वाहून जाणारं पाणी आणि ते रिठेवाडी उपसा सिंचनच्या य योजनेच्या यो माध्यमातून आमच्या बागांमध्ये ते पाणी मिळावं आम्ही ही हा विषय जो आहे तो साहेबांच्या कानावरती घातला होता पाटेमागळ साहेब ज्या वेळेस आले होते लोकसभेच्या प्रचारासाठी त्यावेळेस साहेबांना जवळजवळ साहेबांनी आम्हाला जवळजवळ अर्धा तास वेळ दिला आणि सगळी सिस्टीम ऐकून घेतली समजून घेतली आणि भविष्य काळामध्ये या गोष्टीचा आपण निपटारा करू असा शब्द दिलेला आहे आणि म्हणून पवार साहेबांनी जो शब्द दिलेला ते तुम्हाला सांगतो पवार साहेब कधी महागारी घेत नाहीत हा पुरा पुरा महाराष्ट्राला तुम्हाला सांगतो या गोष्टी या गोष्टीचं या गोष्टीची माहीत आहे पवारसाहेबांच्या माध्यमातून वीज बिल पाठिंबाच्या काळामध्ये माफ झालं कर्जमाफी झाली तसे भविष्य काळामध्ये सुद्धा या शेतकऱ्याचं वीज बिल माफ व्हावं शेत <coughs> शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हावं आणि पाठीमागच्या काळामध्ये पवारसाहेबांनी ह्या गोष्टी केलेल्या आहेत म्हणून आज परत आम्ही तुमच्याकडे विनंती करतोय की आमचा शेतकरी या <coughs> पूर्व भागातला असेल उत्तर भागातला असेल तो अतिशय ड्राय भागात राहणारा शेतकरी म्हणून त्यांच्यावरती तुम्हाला सांगतो तुम्ही दया दाखवून भविष्य काळामध्ये हे हा निर्णय घ्यायचाल असे आम्ही आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगायचं झालं तर या भागामध्ये ज्यावेळेस उन्हाळा होता त्या उन्हाळ्यामध्ये आमच्या तालुक्याला सहा तास लाईट आणि इंदापूर तालुक्यामध्ये आठ तास लाईट आमदाराने याबद्दल कुठलाही एक चप चकार शब्द काढलेला नाही किंवा त्यांना देणं घेणं सुद्धा नाही अशा पद्धतीचं या तालुक्यामध्ये राजकारण चाललेलं आहे वस्तुतिथी समजून घ्या आणि भविष्यकाळामध्ये आमच्या तालुक्याला तुम्ही न्याय द्या अशी तुम्हाला कळकळीची विनंती मी, मी मनापासून करतो कारण आमचा शेतकरी हा हवालदिल झालेला आहे त्यांना कोणी वाली नाही राहिलेला म्हणून ही जी मंडळी ड्राय भागामधून सगळी आलेली ती त्यांना न्याय द्यायच्या भूमिकेतनं न्याय मिळेल हा विश्वास ठेवून ती आपल्या आपल्याकडं आलेली मला यानिमित्ताने एवढं सांग एवढं सांगायचं आहे मी जास्त मोठा नाही वक्तवार मी कमी तुम्हाला गप्पा मारणार नाही पण ना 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 कामाला या तालुक्यामध्ये नव हो। जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी पडणारा ना कार्यकर्ता नाही कारण मी एकदा एखाद्या कार्यकर्त्याला शब्द दिला तर निश्चित पाहतो आणि त्यांचं काम करतो म्हणून ही सगळी जनता माझ्या विश्वासाला पात्र झाली झालेली आहे आणि मी जागा का मी जे मी जे जे कार्य तुम्हाला सांगतो हाताशी घेतो ते ते तडीस नेतो सन्माननीय रोहितदादा सुद्धा आमच्यावर लक्ष आहे आम्हाला तेसुद्धा काही अडचणी आल्या तर आमच्या अडचणी निरसन करण्याचं काम करतात काही अडचणी आल्या तर मला सांगा म्हणून सांगतात आणि आम्ही काही गोष्टी त्यांच्या कानावरती घातलेल्या भविष्य काळामध्ये <coughs> त्यांच्याकडूनही काय तुम्हाला सांगतो आम्हाला काम या तालुक्यामध्ये करू करून घ्यायच्यात ज्यावेळेस दादा पहिल्यांदा आमदार होणार होते आणि त्यावेळेस कुकडीचा जो काय प्रश्न निर्माण झाला होता त्यावेळेस कुकडीच्या ऑफिसला दादांची माझी पहिल्यांदा ओळख झाली आणि त्या ठिकाणी <coughs> आमचं बोलणं झालं तर दादासुद्धा त्या कुकडीच्या संदर्भामध्ये कर्जत तालुक्यातल्या पाण्याच्या संदर्भामध्ये आलते आणि मीही करमाळ्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी गेलतो आणि त्या ठिकाणी दादांची माझी भेट झाली पहिली भेट झालेली आणि म्हणून पवारसाहेबांनी हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना पवारसाहेबांनी दिल दिलेला आहे पवारसाहेबांच्याकडे आमच्या वडिलांनी जवळजवळ त्या आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी पायामध्ये अठरा वर्ष चप्पल घातलेली होती जेव्हा कारखान्यातनं धूळ निघल कारखान्यातनं साखर निघल त्यावेळेसच मी पवारसाहेबांच्या हातून चप्पल घालीन अशी विष्ण प्रतिज्ञा करणारे माझे वडील आहेत आणि पवार पवारसाहेबांच्या माध्य माध्यमातून त्या ठिकाणी थी। जोडा तुम्हाला सांगतो पायामध्ये घातला विजय विजयसिंह हो मोहिते विजयसिंह हो मोहिते पाटील हे तुम्हाला सांगतो आमच्या करमाळा तालुक्याचं पालकत्व स्वीकारणारे ने नेते म्हणून सगळीकडे परिचित आहेत आणि म्हणून आमचा हा तुम्हाला सांगतो खासदार भविष्यकाळामध्ये आमची कामं निश्चित करेल आणि आमच्या तालुक्या आमच्या आमच्या तालुक्याला हातभार लागेल आणि लोकांना त्याचा फायदा होईल असे या ठिकाणी आवर्जून मला या ठिकाणी सांगायचं आहे मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सन्माननीय संयोजकाचा मी मनापासून आभार मानतो आणि अधिक न वेळ घेता अधिक न बोलता या ठिकाणी मी माझी रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र